हाय, हॅलो, नमस्ते, shri swami samarth. आज आपण कोणताही व्लॉग किंवा एखादा कोणतीही रेसिपी किंवा कोणताही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ शेअर करणार नाही आहोत. आज मी तुमच्यासोबत, तर आज आहे गुरुवार, तर माझा उपवास असतो गुरुवार. तर आधी फौजी उपवास करायचे, पण काही कारणास्तव फौजी नाहीत करत, त्याच्यानंतर मग म्हणून मग मी गुरुवार धरलेत. आणि आमच्यात असं आहे की गुरुवार मोडायचा नाही, मग मी करो किंवा मग फौजी करो असं म्हणजे आहे. आम्ही एक सेट केलेलं आहे. आणि आदिराज मी व्हिडिओ स्टार्ट केला आणि आदिराज हाय आदी. तर खूप दिवसापासून माझं चाललं होतं की एक आणि मला व्हिडिओ शेअर करा, तर हा व्हिडिओ असा आहे की मी म्हणजे शेअर करू शकते. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ थोडासा मोटिवेशनल किंवा थोडासा इन्फॉर्मेटिव्ह आणि सगळा असा मिक्स आहे. तर मला आलेले जे स्वामी अनुभव आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप दिवसापासून असं म्हणजे चॅनल काढलं तेव्हापासून म्हणजे असं वाटत होतं की हे काहीतरी म्हणजे हे आपल्याला शेअर करायला हवं. आणि त्यानंतर पण खूप जास्त अनुभव आलेत मला जेव्हापासून मी स्वामींचं म्हणजे सेवा असं म्हणजे डेडिकेशनने मी म्हणजे नाही करत आहे, म्हणजे मला जमत नाही, मला जसं जमल तसं मी म्हणजे करते. मग सेवा ती म्हणजे ती सेवा फक्त नामस्मरण, ह्याच्या व्यतिरिक्त मी काहीसुद्धा करत नाही. आणि याआधी पण मी स्वामी म्हणजे स्वामींबद्दल मी शॉर्ट्स व्हिडिओ थोड्या म्हणजे स्वामींचे विचार असतील किंवा गुरुचरित्रचे जे काही म्हणजे असेल महात्म्य किंवा काय, तर थोडंफार मी शेअर केलेलं आहे याआधी आणि तुम्ही खूप छान सपोर्ट केलेला आहे. तर म्हटलं मग मी असं म्हणजे म्हटलं की हीच ती वेळ आहे, तर आता आपण शेअर करू शकतो. आणि आपलं चॅनल पण आता बऱ्यापैकी चालू म्हणजे चालू लागलंय असं म्हणायला काय हरकत नाही. आणि आठशे सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. आणि माझी दोन हजार वीस पासूनची मेहनत फायनली असं मला म्हणजे कुठंतरी असं वाटतंय की यशस्वी मी होतीये, सक्सेसफुल होण्याच्या मार्गावर आहे. आणि स्वामींची कृपा असेल तर आपलं म्हणजे लवकरच आपलं चॅनल देखील ग्रो होईल. आणि सगळं जे काही आहे ना ते स्वामींची ज्या स्वामींची जी इच्छा असते किंवा स्वामींच्या मनात जे आहे, आपल्या गुरूंच्या म्हणजे आपल्या देवाच्या मनात जे आहे तेच होतं. तुम्ही कितीही काहीही करा. तर माझ्या अनुभवावरून मी सांगते, तर मी फक्त मनापासून प्रयत्न करते, मला जेवढं शक्य होईल, जेवढं मला करता येईल, जेवढं काही मला म्हणजे स्वतःसाठी असू दे, स्वतःच्या करिअरसाठी असू दे किंवा काही आपल्या घरा घरातल्यांच्यासाठी किंवा घरासाठी काही असो, मला जेवढं जमतं तेवढं मी करते आणि सगळं स्वामींवर सोडून देते. त्यांची जी इच्छा असेल, जी त्यांची म्हणजे ज्यांना त्यांना जे असं व्हावं असं होत वाटत असेल माझ्या आयुष्यात ते होतंच. तर सगळ्यात आधी मी हे सांगेन की स्वामींची भक्त किंवा स्वामींबद्दल मला कधी कळलं आणि मी म्हणजे स्वामींबद्दल मला असं एक थोडं काय म्हणतो आपण क्युरियासिटी किंवा एक हे असतं ना, काय म्हणू शकतो आपण त्याला, एक निस्सीम भाव किंवा भक्ती म्हणजे करावी अशी असं कधी वाटलं. तर माझे एक फ्रेंड होत्या, म्हणजे त्यांचा ग्रुप होता तो. आणि मी जेव्हा बी कॉमला होते तर माझं एज्युकेशन बी कॉम झालेलं. बी कॉम नंतर पण मी बरंच काय काय केलेलं ते नंतरच्या व्हिडिओमध्ये मी सांगते. तर बी कॉमला होते मी ग्रॅज्युएशनला असताना सेकंड इयरला असंच म्हणजे बोलता बोलता आम्ही म्हणजे फ्रेंड्समध्ये बोलता बोलता त्या म्हणजे एक माझी फ्रेंड होती, तर ती असं म्हणाली की आम्ही आता म्हणजे थोडे दिवसात एक दोन तीन दिवसामध्ये असं वगैरे तर ते अक्कलकोटला जाणार आहेत चालत. तर पायी दिंडी सोहळा तिकडून म्हणजे आमच्या गावापासून म्हणजे तिथंच आसपास तिचं गाव होतं त्या मैत्रिणींचं, आणि त्याच पाच जणींचा पाच का सहा जणींचा ग्रुप होता. आणि मग त्या सगळ्याच अक्कलकोटला जाणार होत्या चालत. मग मला थोडंसं असं वाटलं की अक्कलकोटला याआधी म्हणजे असं मी एवढं ऐकलं नव्हतं अक्कलकोट किंवा स्वामी समर्थांबद्दल एवढं माहिती नव्हतं. मी आणि माझं कसं आहे, माझं काम, माझा अभ्यास, माझं हे ते बस एवढंच. मी कुणाला भांडायला जात नव्हते कि किंवा कुणाबद्दल असं म्हणजे काय असतं ना एक ग्रुपमध्ये असं, मी असं काही नाही. फक्त माझं कॉलेज, माझा क्लास, माझा अभ्यास किंवा माझं काय म्हणू शकतो माझं करिअर. कारण माझ्या घरामध्ये अशी परिस्थिती होती किंवा अशी सिच्युएशन होती की मी अभ्यास केला, मी प्रामाणिक प्रयत्न केला तरच मला पुढे शिकायला मिळणार होतं किंवा जे काही असेल ते. आणि माझ्या म्हणजे बद्दल मला म्हणजे असं वाटत होतं की बाकीच्या गोष्टींमध्ये लक्ष देण्यापेक्षा आपल्या अभ्यासावर आणि आपल्या कॉलेजवर कॉन्सन्ट्रेट करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी जास्त असं म्हणजे जास्त मुलींमध्ये म्हणजे असं एवढं की नसायचं, त्या म्हणजे करायच्या थोडेफार. आम्ही पण आता कॉलेज म्हटल्यावर थोडंफार एन्जॉय असतंच, पण असं म्हणजे एक एक ॲज सच असं काही एवढं जास्त नव्हतं. म्हणजे टाइमपास वगैरे माझ्या आयुष्यात अजिबात नव्हता आणि आता पण नाहीये. तर मग तेव्हा असंच बोलत बोलत विषय निघाला. मग त्या म्हणल्या की असं असं स्वामी समर्थांचा मठ आहे तिथे, आणि असं तेव्हा मला समजलं की म्हणजे स्वामी समर्थांची पालखी म्हणजे आहे ते अक्कलकोटला काहीतरी आहे हे माहिती होतं मला. फक्त म्हणजे पालखी वगैरे जाते आणि एवढं म्हणजे इकडून नरसोबाच्या वाडीकडून पण परत अजून पण म्हणजे दत्ताचे जे काही स्थान आहेत म्हणजे मंदिर आहे तिथून ती पालखी निघते. परत प्रत्येक गावागावात जिथे मठ आहेत तिथून ती पालखी निघते. हे मला एवढं माहिती नव्हतं त्याबद्दल, खरं सांगायचं तर. मग तेव्हा मला समजलं आणि त्यानंतर मग मी मला थोडंसं असं क्युरियोसिटी वाटू लागली की हे काहीतरी म्हणजे आहे असं. आणि माझी एक मैत्रीण त्या ग्रुपमधली एक खूप जवळची होती आणि माझी रिलेटिव्ह पण होती. आणि मग त्या तिला म्हणजे मी असं थोडंसं विचारलं काय आहे काय नाही. मग तिने असं म्हणजे सांगितलं की ही स्वामी भक्ती काय असते किंवा आम्ही कशा पद्धतीने करतो. त्या त्या म्हणाल्या की आम्ही शाळेत असल्यापासून जातो आणि नऊ दिवस त्या चालत म्हणजे अक्कलकोटला वारीला जायच्या पायी दिंडी सोहळ्यामध्ये. आणि मग आणि आम्हाला असं म्हणजे पहिल्यांदा माहिती नसतं ना आपल्याला, तर आम्हाला असं वाटायचं अरे बापरे हे नऊ दिवस कुठं जात आहेत काय म्हणजे काय करतात असं असतं ना की म्हणजे पंढरपूरची वारी ऐकली होती कारण माझ्या म्हणजे लहानपणापासून बघितलं होतं, पण अक्कलकोटची ही दिंडी सोहळा वगैरे मला माझ्यासाठी नवीन होतं आणि थोडंसं असं वेगळं काहीतरी मला असं वाटायचं हे काय म्हणजे असंच आहे असं. मग त्याच्यानंतर मग थोडीशी त्यांच्याकडून माझ्या मैत्रिणींच्याकडून माहिती मिळत गेली आणि मग ते स्वामी भक्ती काय असते असते कशी करायची किंवा काय. तर मग त्याच्यानंतर मग थोडंसं मग त्या आल्या जाऊन नंतर मग थोड्या दिवसांनी म्हणजे असंच मग मला पण त्यात थोडासा इंटरेस्ट होत गेला. आणि मग त्याच्यानंतर मग मी आधी त्रास देतो मग शांत बसत नाही तो, त्याला शांत बसायचं नसतं. तर मग त्याच्यानंतर असं म्हणजे थोड्या दिवसांनी मला असं वाटायला लागलं की आपण पण हे गुरुचरित्र काय आहे किंवा काय, तर हे आपण पण सुरुवात करायला हवी. आणि कुठेतरी मनातून असं म्हणजे वाटाय म्हणजे वाटायला लागलं की आपण पण हे करू शकतो आणि आपल्याला पण करायचंय. आणि कुठली कुठलाही देव असो किंवा काय, सगळे देव सारखेच आहेत, सगळा देव सगळ्यांचा एक काय म्हणतो एकच आहे. तर साईबाबा म्हणतात ना सबका मालिक एक आहे, तशा पद्धतीने फक्त आपण आपल्यावर म्हणजे आपली कोणावर श्रद्धा हे जास्त महत्वाचं नाही आणि आपण किती मनापासून त्याच्यावर म्हणजे त्यांची सेवा करतो किंवा किती मनापासून किती खरी भक्ती करतो किंवा काय, तर हे जास्त महत्त्वाचं असतं. तर मग नंतर मग मी त्याच ग्रुपमधल्या एका मैत्रिणीला म्हटलं की मला पण हे पाहिजे, जे गुरुत्र गुरुचरित्र सारामृतचं जे छोटंसं पुस्तक होतं, एवढंसंच पुस्तक होतं छोटंसं जे तेव्हा मला वाटतं पंधरा का वीस रुपयाला येत होतं ते. आणि मग तिला म्हणजे मग तिला मी सांगितलं मला पाहिजे असं म्हणून, तर मला पण करायचं वाचायचं. म्हणजे ती एक मैत्रीण होती, ती काय म्हणाली, मोनिका नाव होतं तिचं, तर ती काय व्हिडिओ बघत असलीस तर सांग नक्की. तर तर ती म्हणाली की नाही दीपाली मी तुला आणून देते, पण आत्ता अवेलेबल नाही, जेव्हा मिळेल तेव्हा मी तुला आणून देते. आणि असं मग दहा मला वाटतं दहा पंधरा दिवसानंतर ते पुस्तक अवेलेबल झालं, तिला मिळालं आणि तिने आणून दिलं मला, माझ्याकडून तिने काही पैसे घेतले नाही. तर मग ते मला आणून दिलं तिने आणि तेव्हा मग मी ते वाचायचे रोज एक पान किंवा जसं जमेल तसं माझ्या अभ्यासातून आणि माझ्या कामातून जसं मला जमेल तसं मी एक एक पान वाचायचे. आणि तो ते मी साधारण दोन दोन वेळा वाचला असेल, मला एक्झॅक्ट माहिती नाही, आता दहा बारा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर मग ते वाचलं मी आणि त्याच्यानंतर मग म्हणजे तिथून माझी सुरुवात झाली स्वामी भक्ती काय असते काय, म्हणजे थोडंफार मला इंटरेस्ट वाढत गेला त्याच्यातून. त्याच्यानंतर मग लास्ट इयरला असताना मग लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर मग ते थोडंसं या म्हणजे लग्नाची गडबड आणि हे सगळं, आणि त्याच्यानंतर मग हे माझी एक्झाम पण होती आणि माझं डिसेंबरला ऑक्टोबरला लग्न ठरलं, नोव्हेंबरला याद्या झाल्या आणि लगेचच डिसेंबरला एका महिन्यात पंचवीस नोव्हेंबरला याद्या झाल्या आणि सव्वीस डिसेंबरला तर माझं लग्न झालं. तर हे सगळं म्हणजे गडबड गडबड आणि तेव्हा सिच्युएशन अशी होती की म्हणजे एक म्हणजे असं एकदा असं मनातून मनात वाटत होतं की असू दे ठीक आहे, म्हणजे हे जे स्थळ आले ते म्हणजे चांगलं आहे आपण करूया. आणि एकदा असं वाटत होतं की नको, आपल्याला करिअरवर कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, आपल्याला म्हणजे असं कोणाचा स्ट्रॉंग जो आपल्या म्हणजे हे असतं ना आधार असतो ना तो मिळेल. आणि एका बाजूला असं वाटायचं की नाही, आपल्याला आपल्या भावंडांसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे आणि नको इतक्यात लग्न. आणि लग्न झालं की माहिती म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे आपल्या प्रायोरिटीज बदलतात आणि कितीही नाही म्हटलं तरी ते म्हणजे सासर ते सासर असतं आणि माहेर ते माहेर असतं. तर त्यामुळे मग थोडंसं मन कुठेतरी असं काय म्हणू नको असं म्हणजे होत होतं. पण काय म्हणजे काय माझ म्हणजे ती स्वामींची इच्छा होती आणि असं म्हणू शकतो आपण की स्वामींच्याच मनात होतं की हे चांगलं आहे आणि हे आपल्याला म्हणजे हे झालं पाहिजे, हे म्हणजे जे काय होतंय ते हे घड घडलं पाहिजे आणि असंच म्हणजे असं म्हणजे असं हेच बरोबर आहे आणि हेच योग्य आहे. आणि त्याच्यानंतर आणि मग तेव्हा सिच्युएशन पण अशी नव्हती की म्हणजे मी विरोध करू शकेल किंवा मी नकार देईन. तर त्याच्या ह्यांच्या म्हणजे फौजींच्या अगोदर पण बरीचशी मला स्थळं येऊन गेली आणि खूप म्हणजे काय काय एकदम लो लेवलची आणि काय काय एकदम हाय लेवलची पण होती. त्यामध्ये एक म्हणजे असं मी काय माझा म्हणजे मोठेपणा सांगणार नाही, जे काय खरे आहे ते सांगते. तर एकदम हाय लेवलची पण अगदी काय म्हणू शकतो आपण एखाद्या युनिव्हर्सिटीतल्या कुलगुरूंच्या घरातली पण मला म्हणजे एक आलं होतं स्थळ. तर त्यामुळे मग चांगली चांगली जे योग्य स्थळं होती तीच माझ्या म्हणजे माझ्याकडे आली. आणि त्या त्यानंतर त्यामध्ये सगळ्यात म्हणजे माझ्या घरातल्यांना किंवा माझ्या आजोबांना आणि माझ्या मामांना तर फौजींचं स्थळ एकदम योग्य वाटलं आणि थोडंसं सुशिक्षित घराणं पण होतं आणि बाकी पण म्हणजे चांगलं होतं. आणि मेन म्हणजे माझ्या मनात सगळ्यात मोठी माझी इच्छा होती की मला फौजी <laughs> तर तुम्ही आता थोडंसं तुम्हाला म्हणजे ऑड वाटेल, कारण प्रत्येक म्हणजे मुली फौजींना म्हणजे फौजींशी लग्न करायला थोडंसं मुलींच्या घरचे किंवा मुली थोडंसं म्हणजे वाटतं की नको, कारण रिस्क असते आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती असतील. पण माझी खूप मनापासून अशी इच्छा होती की मला फौजीच नवरा पाहिजे आणि मला फौजींशीच लग्न करायचं आहे. तर मग ती इच्छा मला माझ्या स्वामींनी पूर्ण केली. मला सगळ्यात पहिला अनुभव तो आहे. तर म्हणजे असंच अचानकच यांचं फौजींचं स्थळ आलं आणि म्हणजे आणि ते मला माहिती पण नव्हतं. मी कॉलेजला गेलेली, कॉलेजमधून आले, क्लास वगैरे करून मी आले तीन वाजता आणि त्याच्यानंतर चारच वाजता म्हणजे आमचे भाऊ आणि माझे दीर बघायला आले होते मला. तर आमच्या रिलेशनमधलेच आहेत आणि याआधी बहुतेक मी सांगितले तुम्हाला व्हिडिओजमध्ये का नाही माहिती नाही. ते तिथे आले होते माझ्या काक काकाच्या घरी आणि तिथून मग ते दोघे जण आले. तिथून मग म्हणजे बघितलं वगैरे, बघण्याचा कार्यक्रम झाला आणि तिथून मग नंतर फौजी सुट्टीला आले आणि मग म्हणजे सगळं पुढचं मग बोलणी वगैरे झाली आणि मग लग्न फिक्स झालं. लग्न फिक्स झाल्यानंतर मग म्हणजे ऑक्टोबरमध्ये ते आले होते सुट्टीला आणि त्याच्यानंतर मग ऑक्टोबरमध्ये ते लगेचच गेले. वीस वीस दिवस काय तीस दिवस काहीतरी सुट्टी होती आणि मला बघायला आल्यानंतर मग दोन तीन दिवसात ते लगेच गेले आणि तिथून मग परत त्यांचा डिसिजन वगैरे झाल्यानंतर मग आम्हाला सांगितलं आणि पंचवीस नोव्हेंबरला आमच्या याद्या झाल्या. म्हणजे साखरपुडा फौजींना सुट्टी मिळत नव्हती त्यामुळे एंगेजमेंट काय झालं नाही, फक्त सुपारी फोडण्याचा जो कार्यक्रम असतो त्यालाच आमच्याकडे याद्या असं म्हणतात. तर ते झाल्यानंतर त्याचा कार्यक्रम झाल्यानंतर लगेच मग तिथं मग लग्नाची बोलणी पुढची म्हणजे जे काय होतं ते सगळं फायनल झालं आणि सव्वीस डिसेंबर लग्नाची तारीख ठरली. तर तेव्हा म्हणजे मनात अशी कुठेतरी भीती होती आणि भीती म्हणजे आता हे तर फौजी आहेत, मग सोबत जायला मिळेल की नाही, किंवा मग गावाकडे जरी राहायला मिळाल तर मला सगळ्यात मोठी भीती किंवा माझी ही काळजी होती की मला शिकायला मिळेल की नाही पुढे, कारण मला खूप म्हणजे शिकायची खूप इच्छा होती आणि मला ग्रॅज्युएशनमधनं अगदी लास्ट सेमिस्टर राहिली होती माझी आणि तेवढ्यात माझं म्हणजे मला सोडायचं नव्हतं. मग तेव्हा मग त्याच्यानंतर आमच्याकडे अशी एक पद्धत आहे की लग्न ठरल्यानंतर जो गारवा देतात ना, म्हणजे ते असतं एक, तर एक पद्धत किंवा रीत म्हणू शकतो आपण, तर ते तर तेव्हा मग आमचे भाऊ आले होते म्हणजे माझे सासरे आणि ते ते म्हणजे म्हणले की मग त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा असं म्हणजे अगोदर बोल बोलताना माझ्या घरातल्यांनी किंवा माझ्या मामांनी वगैरे सांगितलं होतं की शिकते आणि हिला शिकायचं आहे वगैरे असं म्हणून, पण हो हो चला ठीक आहे ठीक आहे शिकू दे बघू दे असं म्हणजे म्हणत होते. पण ते सगळेच म्हणतात आणि सगळेच म्हणजे सांगतात की आम्ही शिकवतो, आम्ही नोकरी लावतो वगैरे. पण पण त्याच्यानंतर एक कुठेतरी म्हणजे त्यावेळी मग घरी जास्त म्हणजे लोक नव्हते जेव्हा आमचे भाऊ आले होते ते गारवा घेऊन लग्नाच्या आधी थोडे दिवस. तर मग तेव्हा ते असं म्हणजे त्यांनी खूप मनापासून अशी चौकशी म्हणजे केली, विचारपूस केली, तुझी परीक्षा कधी आहे किंवा काय अभ्यास कसा चालू आहे याबद्दल. म्हणजे कुठंतरी एक मनात असं वाटलं की नाही आपण काहीतरी करू शकतो आणि हे आपल्याला हंड्रेड पर्सेंट सपोर्ट करतील म्हणजे करतील आणि आपण आणि आपण आणि स्वामींवर विश्वास होता. त्यानंतर असं म्हणजे वाटायला लागलं की आपल्यासाठी जे स्वामींनी ठरवले किंवा जे काही त्यांच्या मनात आहे ते योग्यच आहे आणि ते असंच म्हणजे घडेल, तर हे चांगलं आणि सगळं काही चांगलं होणार आहे या म्हणजे मला असं वाट म्हणजे मनात खात्री पटली की नाही, हे जे काय चाललंय ते योग्य चाललंय आणि हे बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे बोलत होतो फोनवर फौजींशी, मी बोलत होते मी. आणि त्यानंतर म्हणजे असं एक वाटलं एकदम फ्री, म्हणजे असं वाटतं ना की एक सुटकेचा निश्वास किंवा अशा पद्धतीने. तर याच्यावरून तुम्ही प्लीज निगेटिव्ह कमेंट करू नका, जे काही माझ्या मनात आहे ते मी सांगते. तो तर नंतर मग त्याच्यानंतर लग्न झालं. लग्न झाल्यानंतर पण खूप सगळे प्रॉब्लेम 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 सगळे प्रॉब्लेम्सच येत होते आयुष्यात. आणि एक गोष्ट अशी म्हणजे चांगली पण म्हणजे काय काही चांगल्या पण गोष्टी घडत होत्या आणि काही निगेटिव्ह म्हणजे आणि आपल्या आयुष्य म्हटलं की पॉझिटिव्ह निगेटिव्ह हे राहतच. आणि पॉझिटिव्ह ही एक गोष्ट म्हणजे मग म्हणजे काही चांगल्या पण गोष्टी घडत होत्या, काही वाईट पण घडत होत्या. आणि थोडंसं खूप जास्त स्ट्रेसमध्ये कधी कधी मी असं वाटायचं की आपणच का, म्हणजे आपल्याच बद्दल असं का होतंय, आपल्याच आयुष्यात असं का होतंय, असं देखील वाटायचं. आणि तेव्हा ना मग म्हणजे कुठंतरी असं वाटायचं की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत आणि आपण यातून नक्की पार होऊ, नक्की पास होऊ. आणि फक्त एवढंच, आणि फक्त स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवून मग सगळं मी म्हणजे ते पार करण्या म्हणजे पार करत राहिले. आणि त्यामध्ये मला यश सुद्धा दिलं स्वामींच्या आशीर्वादाने माझं म्हणजे मी त्यामध्ये ते पार करत गेली. संकट जे पण संकट येतील, जी पण जे ज्या पण प्रॉब्लेम्स येतील ते मी सगळं पार करत गेले. आणि त्याच्यानंतर असा एक प्रसंग आमच्या आयुष्यात आला, तर ते त्याबद्दल मी सांगू शकणार नाही, मी सोशल मीडिया काय मी कुठेच बोलू शकत नाही. असा हा आमच्या आयुष्यातला एक काय म्हणू शकतो सगळ्यात वाईट, सगळ्यात म्हणजे सगळ्यात असं कुणाच्याही बाबतीत घडू नये, असं कुणा कुणाच्याही आयुष्यात हे हा प्रॉब्लेम येऊ नये. आणि तेही काही चुकी नसताना किंवा काहीही कुणाचाही दोष नसताना, तर असा एक मोठा प्रॉब्लेम आमच्या आयुष्यात आला. आणि तेव्हा माझा आयुष होता फक्त तीन महिन्याचा, तर दोन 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 महिन्याचा होता.
आपण तीन नाही.
खूप स्ट्रेसमध्ये, खूप प्रॉब्लेम्स म्हणजे असं. आणि तो प्रॉब्लेम्स मला प्रॉब्लेम मला माहिती पण नव्हता, मला नंतर कळलं, म्हणजे थोड्या दिवसानंतर कळलं मला की असं असं झालंय. तर तेव्हा ना मी पूर्ण म्हणजे असं कोसळून गे जाणं काय असतं ते मी तेव्हा अनुभवलं. कारण म्हणजे कुठेतरी असं वाटत होतं की आपलं नक्की काय चुकतंय, काय होतंय आणि आपल्या आयुष्यात आपण काय इमॅजिन केलं आणि झालं काय, असं म्हणजे एवढं एवढं एक्स्ट्रीम लेवलचा तो प्रॉब्लेम म्हणजे हे होतं. आणि सगळ्यांना असं वाटायचं की काय नाही, हिला काय नाही झालं, ही नाटक करते किंवा काय, तर हिला काय फरक पडत नाही, घरात काय चाललंय किंवा बाहेर काय चाललंय, कुणाचं काय नाही, फक्त हिचं स्वतःचं स्वतःचं चाल म्हणजे हे असं पण वाटायचं. आणि खूप जवळच्या माणसांनी मला खूप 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 जास्त म्हणजे माझ्यावर आरोप केले की म्हणजे असं वा म्हणजे त्यांना वाटलं असेल कुठंतरी, कारण माझ्या वागण्यावरनं म्हणजे असू शकतं तसं की हिला काही फरक फरक पडत नाही, आपल्या घरात चाललं काय चाललंय किंवा नाही, पण तसं नाही. मी मनातल्या मनात एवढी म्हणजे खचून गेले होते पूर्ण. आणि अजून पण तो ते दिवस आठवले ना की मी नाही सांगू शकणार, त्याबद्दल मी नाही सांगू शकणार. मग तेव्हा पण एक मनात असं वाटत होतं ना की हे आपल्याच आयुष्यात का घडतंय आणि आपणच का. त्यानंतर मी म्हणजे असं म्हणजे जसं आता या अगोदर मी एवढ्या संकटांना मात करत, एवढं सगळं प्रॉब्लेम्स, एवढं सगळ्यांची म्हणजे असं होतं ना माझ्या म्हणजे मला असं वाटायचं ना माझ्यासोबत कोणच नाही, माझं माझं असं कोणच नाही, मी मा म्हणजे मी फक्त मी मीच आहे, माझं माझ्या बाबतीत मी सगळ्यांची आहे पण माझं कोणीच नाही, असं मला एवढं एक्स्ट्रीम लेवलला मला तो त्रास झालेला. आणि एवढं मला म्हणजे असं एवढं ते समा म्हणजे समोरच्यांनी म्हणजे जी काय माझी जवळची माणसं होती ना त्यांनी एवढं मला असं हे केलेलं. तर त्याच्यानंतर मग मी एकच म्हणजे माझा विश्वास होता, आपण मी कुणाचं वाईट केलं नाही आणि फौजींनी पण कुणाचं वाईट केलं नाही आणि कुणीच माझ्या घरच्यांनी कुणीच म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की मी घरच्यांच्या विरोधात बोलते, अजिबात नाही, प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका, मी घरच्यांच्या विरोधात नाही. खरं तर ना माझ्या घरच्यांनी, मग ते माहेरचे असो किंवा सासरचे असो, कुणीही कुणाचंही वाईट केलं नाही आणि कुणीही कुणाला त्रास दिलेला नाही. फक्त एक मेंटली स्ट्रेस त्यांचा पण एक्स्ट्रीम लेवलला त्यांना पण तो त्रास झालेला, म्हणून तर ते म्हणजे एकमेकांवर असं म्हणतो ना की म्हणजे समजा आता आपलं भांडण झालं, माझं आणि फौजींचं भांडण झालं, फौजी माझ्या स्ट्रेस म्हणजे काढणार आणि मी फौजींवर स्ट्रेस काढणार, अशा पद्धतीचं एक एक हे होतं. म्हणजे त्यांना पण तेवढा स्ट्रेस होता, मला पण तेवढा स्ट्रेस होता आणि फौ म्हणजे फौजी सगळे सगळे आमच्या घरातले. तर त्याच्यानंतर मी एकच म्हणजे एक मनात हे झालं आणि त्याच्यानंतर मग मी सासरे आले होते, डिलेव्हरी नंतर तिसऱ्या महिन्यात मी आले होते. आल्यानंतर मग मला हे सगळं काय काय म्हणजे कळ समजलं म्हणजे डिटेलमध्ये.
त्याच्यानंतर.
मना मनात असं हे झालं की जे काही स्वामी ठरवतील, जे काही स्वामींच्या मनात आहे ना तेच होणार. आपल्या आयुष्यात जे काही होतं, जे काही हे असतं ते सगळं त्यांच्या इच्छेनुसारच होतं. आणि जे काही आपण मला म्हणजे मी असं म्हणायचे की माझंच काहीतरी चुकलं असेल, मीच कुठंतरी म्हणजे काहीतरी चुकला चुकली असेल किंवा काहीतरी झालं असेल माझ्याकडून एखादं हे, तर त्यामुळे मला ह्याची म्हणजे शिक्षा म्हणून किंवा हे हे सगळा हा सगळा स्ट्रेस देत आहे स्वामी. तर त्याच्यानंतर मग मी परत गुरुचरित्रेचं ते म्हणजे जे पुस्तक होतं ते वाचायला म्हणजे सुरुवात केली थोडंफार. आणि आमच्या घरात गणपतीचे एकदम म्हणजे काय म्हणतात निस्सीम भक्त आहेत म्हणजे आमच्या घरातले सगळे. आणि आमच्या घरात म्हणजे देव देव देवघरात हे पण आहे, उजव्या सोंडीचा गणपती पण आहे आणि गणपतीला खूप जास्त मानतात आमच्या घरामध्ये. त्यामुळे बाकी म्हणजे देव किंवा असं देवदेव आमच्या जास्त नसतं. तुम्ही आधी पण ब्लॉगमध्ये बघितलं असेल, असं जास्त देवदेव आमच्या घरात करत नाही. फक्त एक कुलदैवत आमचा जो ज्योतिबा आहे त्याच्याबद्दल आणि गणपती काही असेल ते म्हणजे सगळं गणेशा गणेशा म्हणजे गण गणेशा सगळे विघ्न दूर करतो आणि त्यात काही शंका नाही, गणपती हा विघ्नहर्ताच आहे. आणि म्हणजे तसं मग मलाच असं वाटायचं की मीच काय वेगळी म्हणजे जगावेगळं काहीतरी करते असं म्हणजे मला वाटायचं. मग मी मी जेव्हा माझा माझा मी टाईम असतो ना तेव्हा मग मी ते वाचायचे आणि मग माझं माझं ते चाललेलं असायचं. मग त्याच्यानंतर दोन वर्षानंतर तो प्रॉब्लेम हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह झाला. त्यासाठी आम्हाला जवळजवळ दोन वर्ष लागली तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी. आणि पण स्वामींची कृपा होती आणि स्वामींचा आशीर्वाद होता म्हणून आमच्या घरावर हे आलेलं विघ्न दूर झालं. आणि त्याच्यानंतरचा अनुभव मग हा म्हणजे एक वाटतं ना की, आणि मी हे शेअर करणार नव्हते खरं तर, पण मी बोलण्याच्या ओघामध्ये ते बोलून गेले आणि मी अर्धवट सांगितलं तर तुम्हाला परत शंका येणार आणि परत म्हणजे तुम्ही विचारणार की काय झालं होतं काय नाही, पण मग म्हणून मग मी डिटेलमध्ये सांगितलं, तो प्रॉब्लेम नाही सांगितला, पण एक आयडिया किंवा एक असं आणि भक पूर्ण एक काय म्हणतो निस्सीम भक्ती किंवा सेवा करत राहा तर त्याचं फळ स्वामी लवकरच म्हणजे तुम्हाला देतीलच.
प्रामाणिकपणे
आणि स्वामी अनुभव देत असतात आपल्याला. जर आपण मनापासून स्वामींची सेवा केली, मनापासून आराधना केली, मनापासून जप किंवा जे काही असेल नामस्मरण असेल तर ते केलं तर स्वामी आपल्याला आपले आपल्या ज्या इच्छा असतील ती नक्कीच पूर्ण करण्यासाठी आपल्याला आशीर्वाद देतात.
असतात आणि
आपले ती स्वप्न पूर्ण पण होतात, आपल्या इच्छा पूर्ण पण होतात. तर चला तर मग हा व्हिडिओ इथे स्टॉप करते. तर खूप जास्त मोठा होतोय व्हिडिओ, त्यामुळे मग अजून मी म्हणजे पुढं सेकंड पार्टमध्ये हा व्हिडिओ म्हणजे कंटिन्यू करतो.
स्वामी आणते.
खूप जास्त आहेत मा म्हणजे मला आलेले, त्यामुळे मी छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाइड करते हे व्हिडिओज. तर एक तीन चार पार्टमध्ये करण्याचा प्रयत्न करते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणते स्वामी अनु अनुभव आलेले असतील तर ते देखील कमेंटद्वारे आणि इंस्टाग्राम च्या डी एमद्वारे तुम्ही नक्की शेअर करू शकता.
माझा इंस्टाग्राम.
इंस्टाग्राम I D आहे Mrs fouji world. तर आता कंटिन्यू करते मी पार्ट टूमध्ये.
चला तर मग.
तर bye bye, thanks for watching, take care.